आज 1 जून, जागतिक वाढदिवस दिन. प्रतिकूलतेतून संघर्ष करत आपलं अस्तित्व सिद्ध करणाऱ्या लोकांचं प्रतिनिधित्व करणारी तारीख म्हणजे खरं तर 1 जून. आयुष्याशी संघर्ष करता करता आपली जन्मतारीखच विसरले आणि शाळेत प्रवेश घेण्यासाठी गेले तेव्हा गुरुजींनी जन्मतारीख ठरवली 1 जून. ही सरकारी जन्मतारीख आयुष्याची ओळख झाली. अशा या शुभ दिवशी 1 जूनला ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे ते सर्व गुरुजन, सन्माननीय व्यक्ती, सर्व नातेवाईक, सर्व जीवाभावाची माणसं यांना 1 जून निमित्त, जागतिक वाढदिवसानिमित्त मनःपूर्वक शुभेच्छा.
कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. नव नाटकी जगास न जाणो काय काय दिसते, मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते.
वाह वाह, क्या बात!
माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. कधी कधी अहंकार व्हायचा, आपण भाषण करतो, व्याख्यान करतो, घरी गेलं की आमची आई म्हणायची, बाबू मुंगी होऊन साखर खाय, हत्ती होऊन लाकडं फोडू नको. त्यावेळेस संसाराच्या ज्ञानात माई आई मला PhD holder वाटते. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. गदगदून हसताना मटकन डोयवले करणारी माय, गदगदून हसताना मटकन डोयवले करणारी माय, दुःखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनच निर्माण करावा. अरे दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले, दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा माईनं शिकवलं. दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा माईनं शिकवलं. ते सारेगमप भूपाळी भैरवी कशासोबत खातात नाही माहिती आमच्या आईला, पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे. तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मला झोपवण्याची ताकद आहे. भगवद्गीतेचा आणि मामाईचा कधी संबंध आला नाही. भगवद्गीतेचा आणि मामाईचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. कर्म करा, फळाची आशा करू नका. भगवद्गीतेचा आणि मामाईचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. आणि कोण कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवंडलेल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. भाऊ, मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खा आयुष्य मा मायनं मातीतच कालवलं. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खा आयुष्य मा मायनं मातीतच कालवलं. लोक म्हणती असतील बापाले की काय तो कमावलं. अरे कमावील कसा, अख्खा आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं. शेवटी नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मा मायले. शेवटी नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मा मायले, तरी तिच्याच मनात मले खरा ईश्वराप्रती भाव दिसतो. आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी, कारण उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो.
शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवात हा चमत्कार होऊ दे. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवात हा चमत्कार होऊ दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. धन्यवाद.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, ooh, happy birthday.